श्रेष्ठ जीवनाची जी काही पहिली पायरी आहे सम्यक दृष्टी, तर सम्यक दृष्टीचा अभाव हे सर्व पापाचे मूळ होय. अभाव म्हणजे काय? सम्यक दृष्टीची कमतरता किंवा उणीव किंवा तुटवडा आपण म्हणू, त्याला चणचणही म्हणू, म्हणजे तुटवडा, कमतरता, सम्यक दृष्टीची उणीव म्हणजे अभाव हे सर्व पापांचे मूळ आहे. म्हणून प्रथम स्थान का आहे? सम्यक दृष्टी हे तत्व थोर आहे. ती श्रेष्ठ जीवनाची प्रस्तावना आणि गुरुकिल्ली आहे. आणि सम्यक दृष्टीचा अभाव हा सर्व पापा पापांचं मूळ आहे. सम्यक दृष्टीची वाढ व्हायला सर्व सृष्ट चमत्कार हे कार्यकारण भावाची प्रक्रिया आहे असे पाहायला शिकवते.